गुरु-शिष्य परंपरेच्या स्मरणार्थ सनातन संस्थेचा गुरुपौर्णिमा महोत्सव कोल्हापूर आणि गडहिंग्लज येथे दहा जुलै रोजी सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम, श्री व्यासपूजन, नामजप यज्ञ, शस्त्र प्रदर्शन आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन होणार.
गुरु-शिष्य परंपरेच्या जागृतीसाठी सनातन संस्थेच्या वतीनं गुरुपौर्णिमा महोत्सवाचं आयोजन गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी देशभरात सत्याहत्तर ठिकाणी करण्यात आलं असून कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर शहर आणि गडहिंग्लज इथं दोन ठिकाणी हा महोत्सव संपन्न होणार आहे. कोल्हापूर शहरातील महोत्सव इंद्रप्रस्थ सांस्कृतिक भवन, लकी बाजारच्या वर राजारामपुरी इथं, तर गडहिंग्लज इथं विनायक प्लाझा, देसाई मंगल कार्यालय, चर्च रोड इथं सायंकाळी साडेपाच वाजता आयोजित करण्यात आलाय. या महोत्सवात श्री व्यासपूजन, परमपूज्य भक्तराज महाराज यांचं प्रतिमापूजन, प्रेरणादायी व्हिडिओ प्रक्षेपण, नामजपयज्ञ, रामराज्य स्थापनेसाठी संकल्प तसंच राष्ट्रधर्म विषयक विविध वक्त्यांचं मार्गदर्शन होणार आहे. यामध्ये सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक आणि असत्यमेव जयते पुस्तकाचे लेखक अभिजित जोग हे उपस्थित राहणार आहेत. धर्म, अध्यात्म, साधना, बालसंस्कार, आचारधर्म, आयुर्वेद, प्रथमोपचार, स्वसंरक्षण आणि हिंदू राष्ट्र यासारख्या विषयांवरील ग्रंथ प्रदर्शन आणि माहिती फलकही महोत्सवस्थळी मांडण्यात येणार आहेत. विशेष आकर्षण म्हणून काही ठिकाणी शिवकालीन शस्त्रास्त्रांचं दुर्मिळ प्रदर्शनही पाहायला मिळणार आहे. या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक पर्वणीत सहभागी होण्यासाठी सनातन संस्थेनं सर्व राष्ट्रप्रेमी आणि धर्मनिष्ठ नागरिकांना सहकुटुंब उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. देश विदेशातील भाविकांसाठी मराठी, हिंदी, गुजराती, तमिळ आणि मल्याळम भाषांमध्ये ऑनलाईन गुरुपौर्णिमा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून दहा जुलै रोजी मराठी भाषेतील महोत्सव Sanatan dot O R G slash M R slash Gurupurnima या लिंकवर पाहता येणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.